कृपया सर्वांना विनंती आहे की आपण सभा मंडपात बसून घ्यायचं आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रेरणास्थान आदरणीय भैया साहेबांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कृपया सर्वांनी
कोणाचा मोबाईल आहे?
महिला भगिनींनी इतर महिला भगिनींना जाऊ देण्यासाठी थोडस मागे जागा करून द्या. शिक्षक भगिनींना देखील विनंती करतो की थोड्या वेळेसाठी या चेअर्स सरकवून नंतर आलेल्या भगिनींना जागा द्या. जय शिवाजी, जय भवानी, भैया साहेब आगे बढ़ो, भैया साहेब आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की.
हाँ भाई,
कृपया सर्वांनी स्थानापन्न व्हायचं आहे, उभे नका राहू.
या हाते यहाँ मैं इंदौर का. अरे यार, मैं तो शूट में है भाई प्रोग्राम पे. तू एका में हाती व्हिडिओ घेतले ना मस्त.
स्टेजच्या मागे उभे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना अत्यंत नम्रपणे विनंती करतो की आपण कृपया सभा मंडपात येऊन बसायचं आहे.
हाँ हाँ,
स्टेजच्या मागे असलेले सर्व कार्यकर्ते, शिवसेनावर प्रेम करणारे, आदरणीय भैया साहेबांवर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सभा मंडपात येऊन बसायचं आहे.
क्या रे? हाँ प्रेम भाई, वो फोटो निकाल रहा है. नहीं नहीं, वीडियो वीडियो क्या? रुक रुक, उसको आने दे, वो थोड़ा शॉर्ट निकाल रहा है.
शिवाजी महाराज ज्या वारसदारानं हे स्वप्न आपल्या खांद्यावर पेललं ते शंभूराजे आणि हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि लोकनेते परमश्रद्धेय लोकनेते बटेसिंगजी भैया रघुवंशी या सर्वांना वंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपले प्रेरणा स्रोत आदरणीय चंद्रकांतजी भैया रघुवंशी, संपर्क प्रमुख धुळे व नंदुरबार जिल्हा यांचं तसेच त्यांच्या समवेत आलेल्या सर्वच मान्यवरांचं मी आश्रमशाळा जोगणीपाडाच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाच्या तरी काळजावर कोरलेलं सुंदर लेणं असतं, लोकसेवेचं समाजसेवेचं देणं असतं आणि हेच समाजसेवेचं आणि लोकसेवेचं देणं चा वारसा जे यशस्वीपणे चालवत आहे असे आदरणीय भैयासाहेब या ठिकाणी उपस्थित झाले. मी सर्वप्रथम आमच्या शाळेतील मुलींना ईशस्तवनासाठी ईशस्तवनासाठी आमंत्रित करतो. आलेल्यांना मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण कुलस्वामिनी आई देवमोगरा मातेच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे आणि पुष्प अर्पण करायचं आहे. ज्ञानाकडून अज्ञानाकडून अंधाराकडे, अज्ञानाकडून ज्ञानाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा संदेश देणारं हे दीप प्रज्वलन आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
दीपज्योति परं ज्योति दीपज्योति जनार्दनः। दीपो हरतु मे पापम् दीपज्योति नमोऽस्तु ते। शुभं करोतु कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदः द्वेषबुद्धिविनाशं।
आत्मज्योति नमोऽस्तु ते. आत्मज्योतिप्रदीप्ताय ब्रह्मज्योति नमोऽस्तु ते. ब्रह्मज्योतिप्रदीप्ताय गुरुर्ज्योति नमोऽस्तु ते. दीपज्योति परं ज्योति, दीपज्योति परं ज्योति, दीपज्योति जनार्दनः. दीपो हरतु मे पापम्, दीपज्योति नमोऽस्तु ते.